आधुनिकतेचा टेम्बा आणि थोडेसे जुने विचार, पण अत्यंत मोलाचे आणि फायद्याचे ठरणारे असेच विचार, यामधील द्वंद्व. मध्यंतरी मी एका क्लासला जात होतो. अर्थात minimum age limit thirty, maximum eighty अशा ग्रुपसाठी एका विषयावरचा तो क्लास, फक्त एक आठवड्याचा. त्यावेळेस घडलेली ही एक छोटीशी गंमत, पण त्यातून मग समजावून सांगितल्यानंतर त्या त्या व्यक्तींचं खजील होणं आणि आजही त्यांचं मोठ्या आनंदात माझ्या संपर्कात असणं, ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा सारांश रूपाने आपल्या मनापर्यंत. झालं असं की या क्लासमध्ये पहिल्या दिवशी सगळ्यांनी एकमेकांची ओळख करून घेणं वगैरे हे सगळं झालं आणि सुरुवात झाली. बऱ्यापैकी तेवीस लोकांचा तो ग्रुप, वर्ग असं आपण म्हणू. आणि जे काही क्लासमध्ये उद्दिष्ट होती ती सुरुवात झाली आणि सातव्या दिवशी एक छोटीशी परीक्षा होणार होती, ऑब्जेक्टिव्ह. हे सुद्धा पहिल्या दिवशी सगळं सांगितलं गेलं. आणि पहिल्याच दिवशी एक स्त्री साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस, नंतर तिचं वय कळलं, परफेक्ट निघाला अंदाज, she was forty two. ती व्यवस्थित या आधुनिक जगातली, पण छानपैकी एक वेणी घालून रोज केसामध्ये गजरा माळून येणारी स्त्री, बऱ्यापैकी मध्यमवर्गीय कुटुंबातली, दिसायला मध्यम, नाकीडोळी छान, बांधा छान, वागणं अतिशय सालस, बोलणं, सगळ्यांशी मित्रत्वाने वागणं, हे अगदी पहिल्या दिवसापासून जाणवायला सुरुवात झाली. आणि याच्या विपरीत दोन जणी खास मैत्रिणी क्लास जॉईन केला, पहिल्या दिवशी ओळखी झाल्या, पण विशेष ओळखी वाढवून घेण्याकडे कल दिसला नाही. त्यामुळं दुसऱ्या दिवसापासूनच त्यांची अलिप्तता प्रत्येकालाच जाणवायला लागली. आणि मग एक दिवस त्यांच्या मागेच बसण्याचा मला योग आला, तेव्हा त्यांचं व्हिस्परिंग ऐकू नाही म्हणलं तरी माझ्या कानापर्यंत आलं.
अर्थात दोन स्त्रिया जेव्हा व्हिस्पर करतात त्या फक्त थोड्याशा त्याच्यापेक्षा वयाने कमी, thirty five to thirty eight, आणि तिच्याविषयी त्या बोलत होत्या. दुनिया चंद्रावर चालली आहे आणि ही अजून गजरे घालून फिरतीये, हे ते एक वाक्य, ज्या वाक्याचा मला, अर्थात ती गजरा घातलेली स्त्री माझी कोणीही नव्हती, जस्ट काल ओळख झालेली, सध्याच्या वर्गातली ती एक वर्गमैत्रीण. परंतु ही जी प्रवृत्ती आहे, या घाणेरड्या प्रवृत्तीचाच मला राग आला. त्यातून त्या दोघींचं पहिल्याच दिवशी सर्वांनी ऑब्झर्व केलेली गोष्ट की यांना विशेष फारसा इतर लोकांमध्ये रस नाही आहे, फक्त दोघी एकमेकींच्या सोबत येतात, बोलतात, बसतात, क्लास अटेंड करायचा, जे काय सांगतात तेवढं ऐकायचं, नोट्स घ्याव्या वाटल्या घ्यायच्या. असं त्यांचं पहिल्याच दिवशीचं वागणं बघून दुसऱ्या दिवसापासून प्रत्येकानेच ठरवलं होतं की पुढचे पाच सहा दिवस यांच्याशी कसं वागायचं आहे. मला राहवलं नाही. मी इंटरवलला त्या दोघींना गाठलं आणि त्यांना म्हटलं, क्लास सुटल्यानंतर मला फक्त तुमची दहा मिनटं हवी आहेत. माझ्या स्पष्ट वक्तेपणाचा त्यांना तसा थोडासा आनंद वाटला, पण मनात त्यांच्या धाकधूक चेहऱ्यावर दिसली की आता हे आपल्याला काय सांगणार आहेत. मी त्यांच्या मागं बसलो होतो, त्यांना थोडंसं जाणवलं की काहीतरी मी ऐकलं आहे, आता मी जाऊन त्या स्त्रीला सांगतो की काय, अशी एक त्यांच्या मनात भीती पण असेल. अर्थात हे लावालावी करण्याची काही धंदे करण्याची गरज नाही मला. मला फक्त त्यांना स्पष्ट विचारायचं होतं की तुमच्या मनामध्ये जो आधुनिकतेचा टेम्बा आहे तो कशामुळं आहे, आणि गजरा घालणं, गजरा माळून येणं, रोज एक वेणी घालणं, याच्यामध्ये काही गुन्हा वाटतो का तुम्हाला? त्या स्त्रीचं वागणं, त्या स्त्रीचं बोलणं याच्यामध्ये तुम्हाला का कमीपणा वाटतो? तुम्ही का बरं तिला तिच्या अप्रोक्ष डॉमिनेट करताय? तुम्ही का बरं या बाबतीत स्वतःला फार शहाण्या समजताय? हे सगळी माझ्या मनातली घालमेल. फक्त ही मी वेगळ्या लँग्वेजमध्ये त्यांना न दुखावता क्लास संपल्यावर सांगायचंच हे मी ठरवलं होतं. कारण राहिले होते अजून पाचच दिवस, मग हा दुसराच दिवस, यांना सांगायचं तरी कधी? आणि मग या समाजामध्ये अशा प्रवृत्तींना कोणीतरी थोडीशी छडी मारल्याशिवाय सुधारणा होणार नाही ना. ज्यांनी तुमचं काहीही दुखावलं नाही, जी स्त्री फक्त त्या क्लास अटेंड करायला आली, त्यातून ती सगळ्यांशी हसून खेळून मिळून मिसळून वागते आहे आणि सिंपल राहते आहे, जे तुमच्या आधुनिक विचारांना पोषक नाही वाटत आहे तुम्हाला, तुम्हाला वाटत नाही आहे, पण समाजाला दिसताना, आम्हाला सगळ्यांना दिसताना पाहायला छान वाटतंय. आम्ही त्यांना, त्या मॅडमना तशी कॉम्प्लिमेंटसुद्धा दिली.
यथावकाश पाच वाजले आणि क्लास सुटण्याची वेळ झाली. तशा त्या दोघींच्या नजरा माझ्याकडं. मी त्यांना सहज सांगितलं की जवळच एक छोटंसं हॉटेल आहे, तिथे आपण बसून चहा कॉफी काहीतरी घेऊ आणि मग निघून जाऊ पुढे, पुन्हा उद्या आपण भेटूयात. त्यांना मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, कॉफी मागवली आणि एकतर म्हटलं ती तुमची मैत्रीण आहे क्लासमधली, भले तुम्ही मैत्री केली नसेल पण ती आपली क्लासमेट आहे सध्या सात दिवस. तिच्याविषयी असं तिच्या अप्रोक्ष उगाचच तुम्ही जे काही गॉसिप करत होता तेही क्लास चालू असताना, ते मला पटलं नाही. ही पहिली गोष्ट आत्ता तुम्हाला थांबवण्याचं कारण. दुसरी गोष्ट, तुम्ही जे काही बोलला त्याच्यावरनं तुमच्याशी मला थोडंसं वार्तालाप करायचा आहे, विचारविनिमय करायचा आहे. कदाचित माझं नॉलेज वाढेल, तुमच्याकडं काही जास्त ज्ञान असू शकतं, तुम्ही आधुनिक काळातल्या आहात. थोड्याशा लाजल्यासारख्या झाल्या, हसल्या आणि नाही नाही बोला ना बोला ना, तसं काही नाही, तुम्ही स्पष्ट वक्ते आहात हे दिसतंय. मग मी त्यांना सांगितलं, त्या ज्या मॅडम आहेत आपल्या वर्गातल्या, त्या दोन दिवस झाले आपण पाहतोय की गजरा माळून येतात. चांगली गोष्ट आहे ना, एक प्रसन्नता वाटते ना त्यांच्याकडं पाहिल्यावर. आता तुम्ही तशी लांब वेणी ठेवलीच नाही आहे, तुम्ही बॉबकट केलेला आहे, तुम्हाला गजऱ्याचं अट्रॅक्शन नाही आहे आणि तुम्हाला त्यातलं महात्म्यही माहीत नाही, कळत नाही. आधुनिकतेच्या नावाखाली तुम्ही ज्या आपल्या जुन्या सवयी आहेत, पूर्वापार आपल्याला पूर्वीच्या पिढ्यांनी ज्या सांगितल्या आहेत, काही घरांमध्ये अशी ओल्ड एजची माणसं असतात, ती अशी काळजी घेतात. काही स्त्रियांना जन्मतःच ती आवड असते की आपण आपलं रोज जाताना छानपैकी केसात गजरा माळला पाहिजे, त्यांना छान वाटतं. आणि अर्थातच त्या जिथं जातील तिथलं वातावरण थोडंसं सुवासिक होतं, प्रसन्नता वाटते तिथल्या वातावरणात त्या फुलांकडं पाहिल्यावर. आणि आहेच ना, हे सत्य आहे. आता तुम्ही हेच पहा ना, मोगरा, बकुळी ही जी फुलं आहेत, ही उन्हाळ्यात येणारी फुलं, त्यांचा सुवास आपल्याला कितीतरी आल्हाददायक वाटतो. केरळ आणि कर्नाटका इथं गजरे वापरण्याचं प्रमाण जास्त आहे. हे गजरे बनवताना सुद्धा जे लोक बनवतात, भले ती स्त्री असो पुरुष असो, एका वेगळ्या कॉन्सन्ट्रेशनने, एकाग्रतेने हे गजरे बनवताना सुद्धा त्या व्यक्तीची, त्या स्त्रीची, त्या पुरुषाची एकाग्रता बघण्यासारखी असते. भले तो आपल्याशी बोलत असेल बनवता बनवता, पण तो किती घट्ट गुंफायचा हे त्याचं त्यांनी ठरवलेलं असतं. बरोबर फुलानंतर फूल तिथे ओवलं जात असतं. मग हे पाहताना सुद्धा त्या व्यक्तीची जी एकाग्रता असते त्या एकाग्रतेचा त्यालासुद्धा फायदा होतो.
त्या सुवासिक फुलांच्या वासाने त्याचंसुद्धा मन प्रसन्न होतं. त्यानंतर मग गजरा माळणारी, तिला स्वतःला प्रसन्न वाटतं. आणि सायंटिफिकली त्यांना मी सांगितलं की याच्यामागे एक सायंटिफिक रिझन आहे ज्याचा तुम्हा स्त्रियांना फायदा होतो. तेव्हा त्या अवाक होऊन पाहू लागल्या. काहीतरी नवीन ऐकायला मिळते असे त्यांचे चेहरे झाल्यावर मी त्यांना सांगण्यास सुरुवात केली. पहा म्हणलं, तुमच्या स्त्रियांच्या बाबतीत दोन भुवयाच्या मध्ये पिट्युटरी ग्लँडमधून अनेक प्रकारचे स्त्राव तुमच्या शरीरात वाहत असतात आणि थोडंसं तुमचं उष्णतामान हे जास्तच असतं, उष्ण शरीर असतं. या गजऱ्यामुळं, या गजऱ्याच्या फुलांमुळं, त्याच्या सुवासामुळं एक वेगळी प्रसन्नता तुम्हाला लाभते, इतरांना पण लाभते. आणि त्यातल्या त्यात या पिट्युटरी ग्लँडच्यामुळं जे काही स्त्राव स्त्रवत असतात त्याच्यावरती सुद्धा सकारात्मक परिणाम होऊन तुमची चिडचिड कमी होते. एक प्रकारची तुम्हाला शांतता, मानसिक शांतता लाभते. हा त्या गजरा माळण्याचा सायंटिफिक फायदा आहे. अतिशय याच्यामागं शास्त्रोक्त कारण आहे आणि ते सिद्ध झालेलं आहे. आपल्या जुन्या लोकांच्या या जुन्या चालीरीती म्हणून त्यांच्याकडं विचित्र नजरेने बघायचं आणि विचित्र त्यांच्याविषयी चर्चा करायची, अशा व्यक्तींना उगीचच्या उगीच टीज करायचं, डॉमिनेट करायचं, हा प्रकार थोडासा तुम्ही बंद केलात तर बरं होईल. तुमच्यामध्ये ही सुधारणा जर झाली ना तर तुमची सुंदरता अजून सुंदर वाटेल पाहणाऱ्याला, असं मी त्यांना थोडंसं त्यांच्या सुंदरतेविषयीसुद्धा कौतुक करत करत समजावण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्यांना ही गोष्ट जाणवली, समजली, परंतु एकीला वाईट वाटलं आणि एक जण खजील होऊन ती एक्स्ट्रीमली सॉरी इतकंसुद्धा म्हणाली आणि मग या प्रित्यर्थ आत्ताच्या कॉफीचं बिल तुम्ही नाही द्यायचं, आम्ही देऊयात असं म्हणून तिने बिल दिलं. पण ती आजही ती व्यक्ती माझ्या चांगल्या रीतीने संपर्कात आहे, त्या दोघीही चांगल्या संपर्कात आहेत. प्रश्न हा आहे मित्रांनो, ज्या काही जुन्या चालीरीती आहेत त्याच्यावरून उगीचच्या उगीच आपल्याला काही माहिती नसताना आपण जर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला डॉमिनेट करत असू तर त्याच्या आधी दहा वेळा विचार करावा की आपण डॉमिनेट करतोय ते चुकतंय का, याला काही खरं शास्त्रीय आधार आहे का, ते जे काही पाळतात ते योग्य आहे का अयोग्य आहे, याच्याबद्दल आपण स्वतः डॉमिनेट करण्याच्या आधी पडताळणी केली आहे का, असे साधे साधे विचार थोडेसे करणं गरजेचं आहे. तसं पाहिलं ना तर एखाद्याच्या अप्रोक्ष एखाद्याच्या विषयी फार मोठं गॉसिप करत बसण्यात, वेळ वाया घालवण्यात कुठलंही स्वारस्य कोणालाही नसलं पाहिजे. हा गुण ताबडतोब काढून फेकून दिला पाहिजे. जर कुठल्याही मुलीच्या अंगात हा गुण असेल तर तो गुण बाजूला फेकून द्या. तुम्हाला नाही पटलं एखादे तुमच्या वर्गातच आहे, आता त्या मॅडमनं यांनी जर डायरेक्ट विचारलं असतं की ताई तुम्ही कशाला गजरा माळता रोज, आम्हाला कारण कळलं तर बरं होईल, किंवा आता हे तुमचा गजरा वगैरे हे आम्हाला काही आवडत नाही, स्पष्टता तुम्हाला कधीही एका चांगल्या लेवलवर ठेवते. आणि जर तुम्ही मनातल्या मनात जर कुडत कुडत असं कोणाच्याविषयी काही जरी मनात ग्रह करून जर जगत असाल तर तुम्ही स्वतःचं आयुष्य कमी करून घेताय आणि स्वतःची जी एक सामाजिक प्रतिमा असते ती तुमची हळूहळू डागाळत जाते. दिल खोल के बोलो ना, मुंह पे बात करो यार. तुम्हाला जर एखाद्याच्या विषयी काही पटत नसेल तर मला हे तुझं हे पटलं नाही हे सांगा, संबंधामध्ये सुरळीतता राहते. उगाचच्या उगाच मनात कुणाच्या विषयी काहीतरी कटुता धरून, राग धरून किंवा एखादी त्याची गोष्ट आवडली नाही तर तीच मनात धरून त्याच्या नव्वद चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं म्हणजे काही आधुनिकतेचा टेंबा मिरवल्यानंतर जे समाधान मिळवायचं आहे ते तुम्हाला मिळतं असा हा तुमचा गोड गैरसमज आहे. आधुनिकता जिथं पाळायची तिथे पाळा, स्वतःला जे करायचं ते नक्की करा, परंतु स्वतःसुद्धा किती प्रकारे आपण एक्सपोजर देतोय स्वतःच्या शरीराला याच्याकडे सुद्धा तारतम्य बाळगून लक्ष देणं गरजेचं आहे. आधुनिकतेच्या नावाखाली तुम्ही जर कसंही वागत असाल तर मात्र ते चुकीचं आहे आणि त्या चुका तुम्हाला पुढील आयुष्यात नक्कीच भोगाव्या लागतात. जर तुम्ही कुठल्या वरिष्ठाचं, कुठल्या चांगल्या मित्राचं, मैत्रिणीचं ऐकणार नसाल तर तुम्हाला नक्की त्याच्यातनं जे काही आहे ते भोगावं लागेल, एक ना एक दिवस भोगावं लागेल. असो, हा एक छोटासा घडलेला किस्सा आणि त्या गजऱ्याचं महत्त्व. जे काही निसर्गाने आपल्याला दिलं आहे, जे काही उन्हाळ्यामध्ये फुलं फुलतात त्या फुलांचा गजरा जर एखादी स्त्री माळत असेल आणि रोज जर गजरा माळायची एखाद्या स्त्रीला सवय असेल तर तिचं कौतुकच व्हायला पाहिजे. तिला डॉमिनेट करण्याची पात्रता कोणाचीच नाही आहे, कारण त्याच्यामागे शास्त्रीय कारण आहे. त्या शास्त्रीय कारणाचा तिच्या तन बदनला, तिच्या शरीराला नक्कीच फायदा होत असतो आणि ते वातावरणसुद्धा सुवासिक करणं, प्रसन्न करणं हे सुद्धा त्या गजऱ्यामुळं काम होत असतं. आज तुम्ही पहा, केरळमध्ये जास्तीत जास्त स्त्रिया सकाळच्या वेळेस गजरे माळून मंदिरात जाताना दिसतात. हे ॲक्च्युली मी पाहिलेले आहे, ऐकीव माहिती सांगत नाही आहे. मी त्रिवेंद्रमला महिनाभर राहिलो जवळपास, एका कामानिमित्त मी त्रिवेंद्रममध्ये होतो तेव्हा मी हे सकाळच्या वेळेस फिरताना कित्येक स्त्रियांच्या केसामध्ये गजरे माळलेले पाहिले. हे प्रमाण मला महाराष्ट्रापेक्षा तिकडं जास्त दिसलं आणि म्हणून मी ते वर्णन करून सांगतोय. ही अतिशय एक चांगली गोष्ट आहे. प्रत्येक स्त्रीच्या आरोग्याच्या दृष्टीने शास्त्रोक्तरित्या तिचं आरोग्य चांगलं राखण्यास मदत करणारी ही गोष्ट आहे. फुलं कोणतीही सुवासिक घ्या, त्यांचा गजरा माळणं आणि अतिशय रोज जर गजरा माळायची सवय असेल तर अतिशय चांगली सवय आहे असंच मला तरी सांगावंसं वाटतं.
याचा अर्थ मी काय कुठल्या गजरेवाल्याचा प्रपोगंडा करतोय असा कोणीच मुळी घेऊ नको. तरी एक चांगली गोष्ट आहे, त्याचा प्रसार नक्की झाला पाहिजे आणि त्याच्या विरुद्ध कोणी बोललं नाही पाहिजे. उगीचच आधुनिक आधुनिक म्हणत मी गजरा कधीच माळत नाही, मला फुलं आवडत नाहीत, हे आपलं स्वतःचा टिमकी वाजवण्याची प्रकार जे काही मुलींना असते, बायकांना असते, तो प्रकार बंद झाला पाहिजे. जी गजरा माळते तिचं खरोखर कौतुकच झालं पाहिजे. आणि खरोखर जी काही संप्रेरकं तुम्हाला एक स्त्री म्हणून नैसर्गिकरित्या तुमच्या शरीरामध्ये जी बदल घडवतात त्या बदलाला सामोरं जाताना तुमच्या शरीराची क्षमता योग्यरित्या टिकवण्यामध्ये या गजरा माळण्याचा जर उपयोग होत असेल आणि शास्त्रीयदृष्ट्या ती जर सिद्ध झालेलं असेल तर ती गोष्ट मान्य करायला काय हरकत आहे. आशा करतो मित्रांनो, गोष्ट छोटीशी आहे पण सगळ्या स्त्रिया ही गोष्ट लक्षात घेतील आणि त्यातल्या त्यात सुवर्णमध्य गाठून वागायला शिकतील याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा एकदा गजरा माळणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा खूप सन्मानपूर्वक तिला नमन करतो, नमस्कार करतो आणि ही सवय तुमची खूप चांगली आहे हे सुद्धा आवर्जून सांगतो आणि कीप it up असंच थोडं आधुनिकतेने त्यांना मी म्हणतो आणि इथंच थांबतो.